नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या सोलापूरकरांनी एवढं भाजपाला एवढे अ, निवडून दिलेत भाजपाचे उमेदवार आणि विरोधकच ठेवले नाहीत. आणि थेट चंदन दाखवा, नगरसेवा हीच ईश्वर सेवा. आणि हिथं विरोधात पक्ष नेता म्हणून इकडं बी दाखवा चंदन, ही आपली महापालिका आणि इकडं नगरसेवा हीच ईश्वर सेवा, दोन्हीही बिल्डिंग आहेत, दोन्हीही दाखवा, दोन्हीही येते का बघा चंदन. आणि चंदन बघा, थेट आपण भाईकडे जाणार आहे. सगळ्यात जास्तीत जास्त नगरसेवक एम I am पक्षाचे आलेले आहेत विरोधकामध्ये आणि आपण थेट त्यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत आपण की साहेब, नटरंग राजकारणामध्ये मध्ये तुमचं दुसऱ्यांदा स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण तिकडे जाऊ, चला चंदन या. हा, एकदम आठ नगरसेवक तुमचे निवडून आले.
बर साहेब, हे एम I am पार्टीचे जे आठ नगरसेवक आलेत निवडून सोलापुरात, हे स- मी स आपले आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असद ओवैसी साहेब यांना आमच्या सोलापूर तर्फे ह्यांना मुबारकबाद देतो की त्यांचे सोलापूरमध्ये जे भाषण झाले असद ओवैसी साहेब आणि माजिद हुसेन साहेब आणि वारिस पठाण साहेब आणि आम्हा आमचे सोलापूरचे इन्चार्ज अनवर सादात साहेब, हे चौघा येऊन
बाई या,
एम I am साठी.
इथंच बसू आणि आपण चर्चा करू मग. हा,
तर आज आम्ही आठ लोक आहोत. अं, आता अठरा तारखेला जे आपला स्टँडिंग कमिटी वगैरे आहे आणि एका चित्रूप जे नगरसेवक आहे ते पण होणार आहे. तरी आमचा जे वर्ण परिवहन आहे, जेवढे प- कमिटी आहेत, अं, तकरीबन एक आठ दहा कमिटी आहेत, हं. त्याच्यावर आमच्या माणसं राहील ए एम I am पार्टीचे. तर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी साहेब व इम्तियाज महाराष्ट्राचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांच्या आ- आदेशानुसार आमचे गटनेता वाहिदा आपा शेख ह्यांनी नाव पूर्ण नाव दिले.
मला सांगा, विरोधी पक्ष नेता तुम्ही मागणार का?
बिलकुल. आम्ही आमच्या प कसं आज अ, सोलापूर महानगरपालिकामध्ये सत्याऐंशी सीट अ, जे आहे ते बी जे पीची आहे, ते सत्ताधारी पार्टी आहे. आता दोन नंबर पार्टी म्हणजे त्यांच्याबरोबर आहे जे एम I am आहे. दुसरे पार्टी अ, जे आहेत ते खूप लहान आहेत सध्याला, दोन तीन एक असं आलेले आहेत. तर मोठी पार्टी आता बी जे पी बरोबर विरोधी पक्ष म्हणून हे बी एम I एमच राहणार. तर हे लोकशाहीमध्ये आता परवा आपण ऐकलो की आपले सोलापूरचे पालकमंत्री गोरे साहेब पण म्हणलेत की हे लोकशाहीमध्ये की विरोधी अ, पक्ष राहायलाच पाहिजे. तर आम्ही तर मागणी करणारच, तरी पण आपले महापौर अ, आणि जे पण अ, सभागृह नेता जे आहे ते बसून बोलून आम्हाला निश्चितपणे अ, विरोधी पक्षनेता आम्हाला देईल ते.
मला सांगा साहेब, निश्चित तुम्ही देईल असं म्हणलेले आहेत. बिनविरोध महापौर निवड झाली, बिनविरोध उपमहापौर निवड झाली.
बरोबर. तर ते आम्ही महापौरचा फॉर्म मी स्वतः भरलो होतो आणि उपमहापौरसाठी आमचे अ, प्रभाग चौदाचे माझे सहकारी नगरसेवक आरिफ बाबा, अ, आसिफ बाबा यांनी पण अ, भरले होते. तर अ, शेवटी एक पाच मिनिट बाकी होते, तर आम्ही तर माघारी घेत नव्हतो. तर तरी पण अ, सभागृह नेता आपले नरेंद्र काळे साहेब आणि आता जे महापौर प- पदावर विराजमान आहे ते कोंड्याल साहेब आणि किसन जाधव हे आम्हाला बोलले की साहेब तुम्ही माघारी घ्या. हे अजूनपर्यंत जे आहे ते एकोणीसशे चौसष्टमध्ये आपले अ, भीमराव अ, जाधव म्हणून हे बिनविरोध झाले होते अ, महापौर, तर तसंच आपण करू, आपला एक इतिहास घडवू सोलापूरचा. तिने बोलल्यानंतर मी म्हणलं, ठीक आहे म्हणलो. तर परत म्हणलं की जे आमचे बीजेपीचे नगरसेवकांना निधी दे देणार आहे ते समान निधी तुम्हाला पण आम्ही देऊ. तर त्यांना मी बोललो की भाई फक्त माझ्यासाठी नाही, हे प- सर्व आमचे आठ आठीचे आठ नगरसेवकांना समान निधी पाहिजे. आम्हाला सोलापूरचा विकास करायचा आहे व आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे, त्यासाठी आम्ही माघारी घेतलो.
साहेब मला सांगा, सगळ्यात जास्त जे उमेदवार निवडून आले ते एम I am पक्षाचे आणि सोलापूर शहरासाठी एम I am पक्षाचं काय विजन असणार आहे?
सोलापूरसाठी विजन हेच आहे की आपला सोलापूरचा विकास व्हावं. हे प्रत्येक आता आम्ही परवा चौदामध्ये चार निवडून आलो आणि चार आमचे जे प्रभाग वीसमध्ये आले, तर आमचे बावीसमध्ये पण येत होते किंवा सोळा सतरामध्ये पण येत होते. काय थोडा इकडं तिकडं होऊन एक अडीचशे दोनशे मतांनी पराभव झाला आमचे एम आय एमचे नगरसेवकांचा. तर आम्ही सोलापूरचा नक्कीच विकास करू. खास करून आमचे जे प्रभाग चौदा वीस इथं तर आम्ही काम करा करणारच. ह्या सोडून आम्ही ज- प- प्रत्येक प्रभागमध्ये सोलापूरचे कुठं पण आम्हाला लोक बोलवले तर आम्ही तिथं जाऊन तिथं पण आमची काय निधी भेटली ते तिथं पण आम्ही काम करू.
मला सांगा साहेब, सोलापूरसाठी विजन म्हणजे काय व्हायला पाहिजे? सोलापूरमध्ये नव्याने काय यायला पाहिजे, नव्याने काय व्हायला पाहिजे असं एम I am पक्षाला वाटतंय?
आता जे आता पूर्वी लोक जे आहे आपले अ, अ, कैलाशवादी अ, वासी महेश कोटे साहेब, ते त्यांचा पण अ, मोठा सपना होता की सोलापूरमध्ये I T park व्हावं. तर आमचा पण सपना हेच आहे, सोलापूरमध्ये I T park व्हावं. जे आमचे सोलापूरचे अ, जेवढे आमचे सोलापूरचे विद्यार्थी जे चांगला चांगला कोर्स करून ते आता सध्याला पुणा, हैदराबाद, मुंबईला कामासाठी चालले, तर हे पोरं आमचे सोलापूरचे सोलापूरमध्येच काम करावं, आपल्या आई वडला वडिलासमोर राहावा, हेच आमचं पण हे की सोलापूरमध्ये मोठा I T park व्हायला पाहिजे.
आणखी काय, दोन उड्डाणपुलाचा विषय प्रलंबित आहे आणि ते झाल्यावर आपल्या सोलापूरकरांना काय फायदा होणार आहे? ट्रॉफिकचा असेल.
हे बघा, हे दोन्ही उड्डाण पूल व्हायला पाहिजे. परत सोलापूरचं जे रिंग रोडचं काम चालू होता ते पण बंद पडलं आहे, ते पण पूर्ण रिंग रोडचं पण काम व्हायला पाहिजे. आता सध्याला आपलं अ, हत्तूर ते हेपर्यंत झालंय, पुणा नाक्यापर्यंत, हे पूर्ण सोलापूरमध्ये झाला व उड्डाण पूल झाले तर सोलापूरचा डेव्हलपमेंट हे झालं तर ऑटोमॅटिक आमचा सोलापूरचं नाव अ, पूर्ण भारतात जाईल. आणि आमचं जे बिझनेस आहेत सोलापूरचे जे मोठमोठे बिझनेस आहे, जे अगोदर आपण लहानपणा बघितलं होतं की आपण ते आपल्या सोलापूरची चादर व टावेल ही आमची इंडस्ट्री मोठमोठी होती. आता सध्याला जरा बॅकफुटवर आहे. आमचे सोलापूरचे रोड पूर्ण मोठमोठे झाले व उड्डाण पूल झाले तर सोलापूरची तरक्की होईल. अ, रो- जे शहरात रोड ब- मोठे असते त्या शहरात बाहेरचे लोक, बाहेर आणि बाहेर स्टेटचे लोक जास्त येतात आणि आपला बिझनेस वाढतो, सोलापूरचा वाढत आहे.
धन्यवाद साहेब. मला सांगा साहेब, तुम्हाला विरोधी पक्ष नेता पद जे आहे किंवा विरोधी पक्षाचं जे पद आहे ते तुम्हाला द्यायचं असं पालकमंत्री म्हणले होते का?
म्हणले होती. अं, जेव्हा महापौरचा हे झालाय आपला, त्या दिवशी अं, मान्य अं, पालकमंत्री गोरे साहेब सोलापुरात आले होते. मी बाईट ऐक ऐकलो हा, आपल्या सभागृहामध्ये पण आले होते, तर मी पण ऐकलो की हे अं, आपल्याला हे लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष व्हायलाच पाहिजे म्हणून त्यांनी सांगितले स्वतः.
लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेता असायला पाहिजे असं पालकमंत्र्याचं म्हणणं आहे सोलापूरकर, बर का. खरंच असायला पाहिजे विरोधी पक्ष नेता पद आणि त्यांनाही केबिन असायला पाहिजे, त्यांनाही सगळं त्यांचं संसार वेगळा असायलाच पाहिजे. त्यामुळं आपल्या सोलापूरला कळणार आहे की कोण काम करतंय, कोण करत नाही, कोण काय होणार आहे. विरोधी पक्ष असले की आपल्याला कळत असतंय विरोधकांचं म्हणणं आणि सत्ताधारीचं म्हणणं. अं, साहेब धन्यवाद. अजून काय आहे का तुमच्याकडं?
काय नाही, हेच अं, विरोधी पक्ष नेता पाहिजे. कसं तुम्हा पूर्ण जेवढे पत्रकार बंधू आहेत त्यांना पण मूड चांगला येत आहे. कसं विरोधी पक्ष नसला तिथं वन साइड होणार तर तुम तुम्हाला पण काय इंटरेस्ट राहणार नाही तिथं बसासाठी पण, का नाही? तर हे हा हा कॅबिन आहे साहेब.
आमचं केबिन आहे वर.
हा. हे सभागृहामध्ये जे आपण एक साईडला आपले पत्रकार बंधू बसतात त्यांना पण विरोध झाला तरच मूड येत आहे बोलायला, विचारायला. प्रत्येक महापौर महापौर साहेबांना विचारा, सभा सभागृह नेत्याला, विरोधी पक्ष नेत्याला तुम्ही क- काय तर काय प्रश्न विचारू शकतो ना. हे न- समजा हे नाही राहिला, विरोध विरोधी पक्ष नेता नाही राहिला तर तुम्ही फक्त वन साइड एक मतानी काय जे होणार होणार ते लोकाला पण क- कळणार नाही की काय झालंय आज का नाही.
हा हा हा.
तर आपल्या माध्यमातून लोकांना पण हेच कळतंय की विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर तिथं वाद विवाद झाल्यानंतरच पब्लिकमध्ये, लोकांमध्ये, सोलापूरच्या जनतेमध्ये अं, पूर्णपणे सोलापूरचा विकास चाललाय का वर फक्त बोलबचन चालले, ह्यासाठी पण अं, सोलापूरचे लोक पण विचार करतात.
मला सांगा, कॉप्ट नगरसेवक काय असणार आहे रणनीती?
मग कॉट कॉप्ट नगर स- सेवकसाठी तर ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असद ओवैसी साहेब व आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब हे अं, तिने बसून काय तर निर्णय घेईल आणि सोळा किंवा सतरा तारखेला आम्हाला आमचे गट नेत्याला त्यांनी नाव दिले.
धन्यवाद साहेब. खूप काही चांगली अ, माहिती सांगितलेली आहे साहेबांनी. बघूया येणाऱ्या ज्या सभेमध्ये काय काय निर्णय होणार आहेत आणि काय काय होणार आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.